श्री बालाजी रथोत्सवानिमित्त विविध पक्ष संघटनांच्या वतीने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत असे की गेल्या अनेक वर्षापासून श्री बालाजी भगवान रथ उत्सव धुळे शहरात मोठ्या उत्साहात पार पडत असतो. त्यानिमित्ताने संपूर्ण धुळे शहरात मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दाखल होतात व दर्शनाचा लाभ घेत असतात. तर या येणाऱ्या भाविकांसाठी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या वतीने देखील या ठिकाणी श्री बालाजी रथोत्सव निमित्त भव्य महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्या आमदार अनुप अग्रवाल, महादेव भैया परदेशी, यशवंत येवले, डॉक्टर सुशील महाजन, विक्की बाबा परदेशी, भिकन वराडे, कमलाकर पाटील, नागसेन बोरसे, मयूर शार्दूल, ही संपूर्ण पदाधिकारी, माजी आजी माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर धुळे शहरातील श्री साई बालाजी प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष गणेश जाधव यांच्या वतीने देखील दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भजन संध्या व साबुदाणा वडे, केळी वाटप करण्यात आले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविकांनी याचा लाभ घेतला. त्याचबरोबर बुलबुल ट्रॅव्हल्स गुप्ता परिवाराच्या वतीने देखील गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी मसाला चणा वाटप करण्यात येत असतो. यावर्षी देखील महात्मा गांधी पुतळ्यालगत असलेल्या चौकात बुलबुल ट्रॅव्हल्स गुप्ता परिवाराच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना, शेकडोंच्या संख्येने भाविकांना या ठिकाणी मसाला चणा वाटप करण्यात आला. त्याचबरोबर लायन्स क्लबच्या वतीने नितीन बंग यांच्या प्रमुख उपस्थितीत येणाऱ्या भाविकांसाठी साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळेस सर्व लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी लायन्स क्लबचे वतीने या भाविकांना साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आले. बालाजी एजन्सीच्या वतीने देखील दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी धुळे शहरात दाखल होणाऱ्या श्री बालाजी रथोत्सवानिमित्त भाविकांसाठी या ठिकाणी खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळेस बालाजी एजन्सीचे सुनील भाऊ यांच्या वतीने या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळेस भरत वाघ यांच्यासह आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कराचीवाला खुंट जवळ असलेल्या या चौकात या ठिकाणी कैलास बापू मराठे मित्र परिवाराच्या वतीने देखील साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने, शेकडोंच्या संख्येने भाविकांनी या साबुदाणा खिचडी वाटपाचा लाभ घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी महापौर प्रदीप करपे, आमदार अनुप अग्रवाल, अशोक सोडके, राजेंद्र इंगळे, राजेंद्र मराठे, जगन बापू ताकटे आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आला. त्याचबरोबर जैन युथ क्लब धुळे तर्फे दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असते. यावर्षी देखील या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. खिचडीचे वाटप या ठिकाणी करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी सर्व जैन युथ क्लबचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर मोठ्या संख्येने भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. आग्रा रोड व्यापारी मित्र परिवाराच्या वतीने देखील गरम जिलेबी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी वाटप करण्यात येत असते. या प्रसंगी या ठिकाणी उबाठाचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भाविकांना जिलेबीचे वाटप करण्यात आले. तर आग्रा रोड व्यापारी मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी जिलेबीचे वाटप करण्यात येत असते. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविकांनी लाभ घेतला. अग्रवाल युथ क्लबच्या वतीने देखील दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असते. यावर्षी देखील या ठिकाणी कचोरीचे वाटप या ठिकाणी भाविकांना करण्यात आले. तर संपूर्ण अग्रवाल युथ क्लबचे सर्व अधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर मोठ्या संख्येने भाविकांनी या कचोरी वाटपाचा लाभ घेतला. यावेळी अभिषेक अग्रवाल, राहुल अग्रवाल यांच्यासह अग्रवाल युथ क्लबचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बालाजी रथोत्सवानिमित्त किशोर चौधरी मित्र परिवाराच्या वतीने थंड पाण्याची वाटप, रिपीट, थंड पाण्याचे वाटप. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना किशोर चौधरी मित्र परिवाराच्या वतीने भाविकांना एकमेव असे थंड पाण्याचे वाटप या ठिकाणी किशोर चौधरी मित्र परिवाराच्या वतीने करण्यात येत असते. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना किशोर चौधरी यांच्या वतीने या ठिकाणी पाणी वाटप करण्यात आले. आग्रा रोड मार्गावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी किशोर चौधरी यांनी केल्याने या ठिकाणी सर्व भाविकांनी किशोर चौधरी यांचे आभार व्यक्त केले.
सालाबादाप्रमाणे बालाजी रथोत्सव निमित्त, श्री बालाजी रथोत्सव निमित्त श्री साई बालाजी प्रतिष्ठान देवपूर धुळे व मित्र परिवार यांच्याकडनं बालाजी आलेल्या बालाजी भक्तांना साबुदाणा वडा व केळीचे वाटप करण्याचे बरेच अखंड वर्षापासून हे काम चालत आलेलं आहे आणि याच्या पुढे पण चालत राहणार आहे.
गेल्या साधारण 23 वर्षापासून बुलबुल ट्रॅव्हलचे मालक नंदकिशोर गुप्ता, त्यांचे बंधू रमाकांत कमलजी आणि सहपरिवार महात्मा गांधी चौक नवमित्र मंडळातर्फे बालाजी उत्सवासाठी परंपरागत प्रसाद वाटपाचा यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. भाविकांनी याचा लाभ घ्यावा. बोल गोविंदा
धुळेकर नागरिकांनो, बालाजी रथ उत्सवानिमित्त आज आग्रा रोड मित्र परिवारातर्फे 20,000 लोकांचं जिलेबीचं वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा बालाजी रथ उत्सवाला प्रचंड प्रमाणात गर्दी असते आणि यावर्षी आम्ही प्रचंड प्रमाणात बालाजी भक्तांसाठी 20,000 लोकांसाठी जिलेबीचा भंडारा आयोजित केलेला आहे, गुळाची जिलेबीचा. तरी सर्व बालाजी भक्त इथं लाखोंच्या संख्येने जिलेबीचा प्रसाद घेण्यासाठी येत आहे. या कार्यक्रमाचे नियोजन आग्रा रोड व्यापारी मित्र परिवारातर्फे आम्ही सर्वांनी मिळून केले आहे. इथं आलेल्या सर्व भाविकांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो. जय बालाजी.